नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. पहिली घडामोड मी नंतर सांगेन. एक तर ती ऑब्व्हियसली जयंत पाटील यांचा राजीनामा आहे, पण आत्ताची नवी मांडणी जी मला दिसते आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची, ती आहे तुकाराम विरुद्ध नथुराम. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा रेफरन्स देऊन नथुराम गोडसेंबद्दलची ती मांडणी आहे. आणि ही जरा वेगळी मांडणी मला दिसते आहे, कारण ह्या पुढे ह्या आधी काय होती तर शाहू फुले आंबेडकर विरुद्ध उजवे विचारसरणी. पण आता झालंय असं की शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्या पश्चिम महाराष्ट्रातनं आला आणि फोफावला, त्या पश्चिम महाराष्ट्रामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचार रुजलाय, फोफावलाय आणि त्यांचा मित्रपक्ष तर आता खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आहे. आणि अशा वेळेला की जेव्हा कोल्हापुरातनं मोठ्या प्रमाणामध्ये हिंदुत्ववादी संघटनांचे मोर्चे निघत आहेत, सांगली पट्ट्यामध्ये चांगलं यश मिळाले, सोलापूर तर पूर्णपणे भाजपमय झालेला जिल्हा दिसतो आहे, पुणे शहरात तशीच परिस्थिती आहे, पुणे जिल्ह्यात तशीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळं जो सर्वव्यापी असलेला पूर्वीचा, कारण शाहू फुले आंबेडकरामध्ये शाहू महाराजांचा विचार त्या योग्य असलेला जनमानस, फुल्यांचा विचार त्या योग्य असलेला जनमानस आणि आंबेडकरांचा विचार त्या योग्य असलेला जनमानस, ही तशी म्हणाल तर राजकीय मांडणी आहे. पण त्या राजकीय मांडणीमध्ये सुद्धा आंबेडकरी विचार चळवळीमध्ये सुद्धा बरेचसे स्थित्यंतर झाले आहेत. मातंग समाज तर पूर्णपणे किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये, कारण असं मी बोललो तर अनेक जणांना असं वाटेल की मी भाजपाच्या संदर्भात त्यांची जरा जास्तच बाजू घेतोय, which is not true. तर असं आहे की आंबेडकरी विचारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराला बळ मिळताना दिसत आहे. म्हणजे काय, तर पश्चिम महाराष्ट्रातला शाहू महाराजांचा जो गड आहे, वैचारिक गड, त्याच्यामध्ये भाजपची मोठ्या प्रमाणात घुसखोरी विरोधी पक्षाच्या दृष्टीनं, फुल्यांच्या संदर्भामध्ये तर ओबीसीनं ज्या पद्धतीनं भाजपला आता स्वीकारलंय, आणि हे जात वास्तव स्वीकारायला पाहिजे कारण त्याला काही पर्याय नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आंबेडकरी चळवळीचं. तर आत्ता जी नवीन मांडणी दिसते आहे ती तुकाराम महाराजांच्या विचाराची आहे. ती का आहे, तर भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नामुळं ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा असं लक्षात आलं होतं की संत महात्म्यांनी महाराजांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा प्रचार केला आणि तो प्रचार करत असताना हिंदू धर्म आणि हिंदू धर्मावरती होत असलेले आघात अशा अर्थाने हे कीर्तनकार प्रचाराच्या मोहिमेमध्ये होते आणि कसे असावेत. अनेकांना चॉपर पण दिलेली होती, म्हणजे ही नंतर पोस्ट इलेक्शनचं विश्लेषण आहे. अनेक मंडळींना चॉपर दिलेली होती, वरून चॉपरनी फिरतायत, खालून त्यांचे कपडे आणि साहित्य घेऊन गाड्या जात आहेत. हा जो छुपा प्रचाराच्या रणनीतीचा भाग होता तो विरोधी पक्षाला लवकर लक्षातच आला नाही. आणि तुकाराम महाराजांचा विचार, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज हे कळस आहेत, पाया रचियले ज्ञानदेव, तर ज्ञानेश्वर महाराजांनी जो पाया रचलाय त्याच्यावरती तुकाराम महाराजांनी कळस चढवला आणि ही आपली चारशे वर्षाची परंपरा आहे, तशी ती शेकडो वर्षाची परंपरा. ज्ञानेश्वर महाराज बाराव्या शतकातले, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये बोलतोय. तो जो गावोगावात पसरलेला विचार आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट फार प्रामुख्याने झाली आणि ती गोष्ट होती ती हिंदू विचाराची. आणि या महाराजांनी जे काम केलं त्या महाराजाच्या कामामुळंच एरवी जो वारकरी कोणत्याही जातीभेदेत आणि धर्मामध्ये विभागलेला नव्हता त्याशी निगडीत असलेल्या अनेक महाराजांनी महायुतीचा प्रचार केला, हेही वास्तव आहे. आणि म्हणून आत्ता जेव्हा अशी मांडणी केली जाते आहे की महाराष्ट्रातला जो सर्वव्यापी असलेला वारकरी संप्रदाय, त्या वारकरी संप्रदायानं नथुरामाचे विचार समजून घ्यावे. ते विचार काय आहेत? आपल्या देशाचे राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या हा कुणी केली, तर तो खून जो केला, हत्या नाही, खून जो केला तो नथुराम गोडसेने केला. आणि म्हणून त्या नथुराम गोडसेचा विचाराचा वारसा ह्या महाराष्ट्रात काही चालू शकत नाही आणि तो विचाराचा वारसा म्हणजे उजव्या विचारसरणीचा वारसा, अशी ही नवीन मांडणी आहे की ज्या मांडणीमध्ये तुकाराम महाराज आणि नथुराम अशी अशी वैचारिक द्वंद्व आहे. त्या द्वंद्वामध्ये तुकाराम महाराजाचा विचार म्हणजे आपला विचार, सर्वव्यापी सर्वांना बरोबर घेऊन जाणारा विचार म्हणजे आपला विचार, अशी ती मांडणी आहे. आणि म्हणून या मांडणीची आजची जी नवीन मला दिसते आहे ती ही आहे की नथुराम विरुद्ध तुकाराम महाराज, तुकाराम महाराज विरुद्ध नथुराम, अशी ती मांडणी. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा दिला. तो राजीनामा देण्याची घोषणा पूर्ण व्हायच्या आधीच बरेच कार्यकर्ते उठून उभा राहिले आणि त्यांनी बराच भाव व्यक्त केला. आता जयंत पाटील राजीनामा देणार हे जवळपास स्पष्ट झालेलं होतं, कारण मागच्याच वेळेला अहिल्यानगरमध्ये जो पक्षाचा मेळावा झाला तिथे तरुण तुर्क असलेले रोहित पवार आणि त्यांच्या टीमनी बराचसा जयंत पाटलांच्या विरोधातला भाव व्यक्त केला होता. स्पेशली मला दिलेल्या मुलाखतीमध्ये रोहित पवार असं म्हणाले होते की पुण्यामध्ये अमित शहाला रात्री जाऊन कोण भेटलं, तो अंगुली निर्देश अमित शहांच्याच अनुषंगाने जयंत पाटलाकडे होता. जयंत पाटील हे जेवढ्या तडफेनं भाजपच्या विरोधात लढायला पाहिजे तसं लढत नाही, त्यांनी ज्या पक्षाच्या अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, अशा पद्धतीचा तो भाव होता. आणि त्यातनंच मग पक्षामध्ये एक सरळ सरळ दोन गट दिसत होते, तरुणांचा एक गट आणि जयंत पाटलांचा एक गट. जयंत पाटलाच्या गटामध्ये मराठवाड्यातली बरीचशी मंडळी होती, महबूब शेख सारखी वगैरे. तर ह्या लोकांच्या नियुक्त्याबद्दल थेट अजित पवारांनाही आक्षेप होता. म्हणजे अजित पवारांनी पक्ष सोडल्यानंतर बांद्र्यामध्ये जे भाषण केलं त्या भाषणामध्ये पण हा बाबा किती वर्ष प्रदेशाध्यक्ष आहे वगैरे असा भाव व्यक्त केला होता. तोच धागा त्यांनी पकडला आणि मग मधल्या काळामध्ये जी कुजबूज जयंत पाटलांच्या विरोधात सुरू होती ती आज राहिली. रोहित पवारांचं भाषण खूप इंटरेस्टिंग झालं. जयंत पाटलांनी आपण राजीनामा देणार आहोत हे घोषित केल्यानंतर प्रत्यक्षात शरद पवार निर्णय घेतील असं म्हटलं आणि मागे ज्या ज्या वेळेला त्यांनी असं प्रपोज केलं त्या त्यावेळेला शरद पवारांनी त्यांचा राजीनामा रोखून धरला, कारण पक्षाला त्यांची गरज आहे, आजही आहे, उद्याही काही प्रमाणामध्ये राहील, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आणि अशा वेळेला रोहित पवारांनी हे म्हणणं की हे जे लोक आमच्या पक्षात आजही आहेत, मग त्यात जयंत पाटलाचं नाव घेतलं, बऱ्याच मोठ्या माणसाची नावं घेतली, पण ते पक्ष सोडून गेले नाहीत म्हणून त्यांचा आपण सत्कार करायला हवा, हे अनेक अर्थाने संकेत देणारं असतं आणि ते संकेत देताना राजकारणी नेहमीच चतुरपणा करतात. जसं जयंत पाटलांनी आज वर्धापन दिनाचा मुहूर्त साधून राजीनामा दिला, त्याचं मुख्य कारण असं दिसतं की त्यांनाही आता ह्या गोष्टीतनं एक प्रकारचा फटीग आला असावा. तेही दीर्घकाळीत आहेत, पक्ष चालवणं सोपं नाही, त्यासाठी आर्थिक तरतूद पण करावी लागते, अनेकांचे रुसवे फुगवे काढावे लागतात आणि पुन्हा सतत आरोपही होतात. पर जयंत पाटलांना जे अपेक्षित होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला खूप मोठं यश मिळेल, तसंही झालेलं नाही. म्हणजे मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार होते आणि म्हणून एका योग्य वेळेवरती त्यांनी बाजूला व्हायचा निर्णय घेतला. मला वाटतं तो निर्णय ते कायम ठेवतील. आणि आता शरद पवार पक्षाची जी धुरा आहे, जो स्वतः शरद पवार म्हणाले की तरुणांनी ती धुरा स्वीकारावी, तशी धुरा आता कदाचित रोहित पवार आणि त्यांच्या टीमच्याकडे जाऊ शकते. थांबूया आपण. आज दिवसभर हे जे घडतंय त्यावरती आपलं पूर्ण लक्ष असेल, पण मला ही मांडणी जरा वेगळी वाटली. तुकाराम महाराज विरुद्ध नथुराम अशी ही वैचारिक लढाई. Thank you.